मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की मित्रांनो, आजच्या भागामध्ये मानिनी चांगलीच भडकते आणि चक्क ती रम्याच्या कपाटामधल्या तिच्या सगळ्या आठवणी काढून ती फेकून देऊ लागते आणि तिला चांगलीच ती धमकी देऊन तिथून निघून जाते. तर त्यानंतर चक्क काव्या आपल्या घरी जाते आणि तिथे जाऊन तिने धनंजयला सर्व काही सत्य तिच्या आणि जीवाबद्दलचं त्याला सांगून टाकलेलं आहे. तर चला आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. काव्या चांगलीच भडकलेली असते आणि ती पार्थसमोर येऊन त्याला बोल लावत असते की हे आपल्या बाबतीत घडलेलं नाही आणि ते घडू सुद्धा शकत नाही, त्यामुळे हा तिढा कधीच नाही सुटणार, ही गोष्ट तुमच्या लक्षात येत आहे का? आणि त्यामुळेच मी तुम्हाला माझा नवरा कधीच नाही मानू शकणार असं सांगितल्यानंतर तर पार्थ डोक्यालाच हात लावतो आणि बाजूलाच असलेला पाण्याचा ग्लास घेऊन तो ग्लास आपल्या हातामध्ये घेतो आणि काव्याला म्हणतो की जरा तुम्ही इकडे बघता का आणि मला एक गोष्ट सांगा, या ग्लासकडे बघून तुम्हाला काय वाटतं ते? तर तेव्हा काव्या त्या ग्लासकडे बघते आणि अजूनच वैतागते आणि पार्थला म्हणते की आता तुम्ही मला अर्धा ग्लास भरलेला अर्धा ग्लास रिकामा असलं काही लेक्चर देणार आहात का? तर त्यावर पार्थ तिला म्हणतो की नाही, मी तुम्हाला लेक्चर वगैरे काही देणार नाही, मला फक्त तुम्हाला समजून सांगायचं आहे, ते फक्त तुम्ही समजून घ्या. आणि आपलं लग्न झालेलं आहे आणि त्यामुळेच मला हा ग्लास अर्धा भरलेला दिसत आहे आणि तुम्हाला हे लग्न टिकवायचं नाही ना, त्यामुळे तुम्हाला हा ग्लास अर्धा रिकामाच दिसणार आहे. आणि मला मान्य आहे की अजिबात ठरवलेलं नसताना सुद्धा आपलं लग्न झालेलं आहे, पण मला या अशा दिसत आहेत की मी तरी त्याला काय करणार आणि या सगळ्या शक्यता दिसत आहेत. आणि तुम्हाला जर तसंच निराशा दिसत असतील ना तर त्यामध्ये फरक आहे, तो म्हणजे तुमच्या आणि माझ्या दृष्टिकोनमधला, आणि तो दृष्टिकोन आहे ना तो मी बदलून दाखवेनच आणि मी माझे प्रयत्न कधीच सोडणार नाही, मी तुमची साथ सुद्धा सोडणार नाही आणि तुमचा कधी हात सुद्धा सोडणार नाही असं तो सांगतो आणि तो ग्लास परत टेबलवरती ठेवून तो तिथून निघून जातो. तर तेव्हा काव्या रागारागाने तो ग्लास आपल्या हातामध्ये घेते आणि अगदी तो ग्लास फेकून फोडूनच टाकते आणि त्यानंतर ती स्वतःशीच बोलू लागते की आता बोलून काही सुद्धा उपयोग नाही, आता जेव्हा हिंमत दाखवायला पाहिजे होती ना तेव्हा तर तू दाखवलीच नाहीस काव्या, आणि आता ते काही नाही, आता गप्प बसून नाही चालणार, कारण रम्याने सगळ्यांच्या समोर तिचं प्रेम तिने कबूल केलेलं आहे आणि ती हिंमत दाखवू शकते, तर तू निदान तुझ्या आईबाबांच्या समोर तरी हिंमत बोलून दाखवू शकतेसच ना. तर आता मी जाणार, डेअरिंग दाखवणारच आणि आता चल काव्या, आता घरी जावंच लागेल आणि आता हा अर्धा ग्लास भरलेला सुद्धा नाही आणि आता हा अर्धा ग्लास रिकामा सुद्धा नाही, कारण आता हा नको असलेला संसाराचा ग्लास असाच फोडायची वेळ आलेली आहे असं म्हणून ती त्या रागारागातच जाऊन कपाट उघडते आणि त्या कपाटामधून आपली बॅग घेते आणि तिथून बाहेर निघून जाते. तर आता इकडे बघा, शारदा फोनवरती बोलत असते आणि ती फोनवरती दौलतसोबत बोलत असते आणि ती त्याला म्हणत असते की मला नाही जमणार, कारण आता माझी तब्येत अजून सुधारत आहे आणि नंदिनी काव्याने येण्याचा तर प्रश्नच येत नाही आणि मला हे सुद्धा मान्य आहे की ते बरं दिसणार नाही, पण ती जागा आता आमच्यासाठी स्मशानच आहे, आता आम्हाला जमणार नाही असं म्हणून ती फोन कटच करून टाकते. इतक्यात धनंजय तिथं येतो आणि तिचं फोनवरचं बोलणं ऐकून काय असं शारदाला कोणाचा फोन होता असं विचारतो. तर तेव्हा शारदा धनंजयला म्हणते की दौलत दादाचा फोन होता आणि त्यानं लग्नाचं आमंत्रण देण्यासाठी फोन केलेला होता. तर ते ऐकल्यानंतर धनंजय तिला विचारतो की मग तू काय म्हणालीस त्याला, तू काय उत्तर दिलंस? तर तेव्हा शारदा धनंजयला सांगू लागते की अहो ज्या गावामध्ये माझ्या दोन्ही पोरींचं आयुष्य उद्ध्वस्त झालं ना तर आता मग त्या गावामध्ये जायचा प्रश्नच कुठं येतो. आणि आता मला जेव्हा दौलतदादाचा फोन आला होता ना तर तेव्हा माझ्या डोळ्यासमोर ते सर्व काही उभं राहिलं होतं आणि चक्क शहाराच आला माझ्या अंगावरती. आणि आता मला वाटत आहे की आपण जर थोडं थांबलो असतो ना तर आपण ही दोन्ही लग्नसुद्धा टाळू शकलो असतो का. तर तेव्हा धनंजय शारदाला थोडंसं शांत करतो आणि तिला म्हणतो की शारदा तू थोडंसं शांत हो, इकडं ये बस. आणि तिला आपल्या शेजारी तो बसवून तिला म्हणू लागतो की शारदा ज्या गोष्टी घडणार असतात ना त्यावरती आपला कंट्रोल नसतो आणि ज्या गोष्टी घडून गेल्या आहेत ना त्या गोष्टी छानच घडलेल्या आहेत, कारण आपल्या दोन्ही मुली तिकडे सुखातच आहेत. तर ते ऐकल्यानंतर मात्र शारदा धनंजयला म्हणते की सुखात आहेत असं तुम्हाला वाटत आहे, कारण देशमुखांच्या घरामध्ये वसुंधरा आणि रम्या असताना आपल्या मुली कशा सुखात राहतील, या दोघी मिळून नंदिनी आणि काव्याला त्रास देतच असतील आणि काव्याला तर अजूनच त्रास होत असेल असं म्हणून ती थोडंसं हरवून जाते. कारण तिला ज्यावेळेस काव्याचं आणि जीवाचं लॉकेट सापडलेलं असतं तो क्षण तिला आठवू लागतो आणि परत ती धनंजयला बोलू लागते की आपण काव्याची इच्छा नसताना तिला बोल्यावरती उभा केलं, साधं तिला विचारलं सुद्धा नाही की तिच्या मनामध्ये काय आहे, कोण आहे असं बोलता बोलता धनंजय तिला थांबवतो आणि तिला म्हणतो की पण नंदिनी तिच्यासोबत आहेच ना आणि आपल्या दोन्ही पोरी एकाच घरामध्ये आहेत, जावा जावा म्हणून, आणि त्या एकमेकींना समजावून सांभाळून घेतच असतील आणि सुखदुःख वाटून घेत असतील, सुखामध्ये नांदत असतील असा तू विचार करत जा. आणि आता तर त्यांच्या आयुष्यामध्ये कुठला सुद्धा प्रॉब्लेम नाही हेच तू डोक्यामध्ये ठेव असं तो तिला सांगत असतो. पण त्याला खरं सत्य माहितीच नसतं आणि शारदाच्या डोक्यामध्ये मात्र विचारांचा काहूर माजलेलाच असतो. तर त्यानंतर धनंजय शारदाला म्हणतो की थांब मी तुला औषध देतो असं म्हणून तो थोडासा बाजूला जातो. तर तेव्हा शारदा मनातल्या मनात बोलू लागते की हे असं बोलत आहेत कारण यांना काव्या आणि जीवाच्या प्रेमाबद्दल काहीच माहिती नाही आणि जर कळालं ना तर मग यांना सुद्धा समजेल की आपली काव्या किती दुःखात आहे ते, आणि मी काय करू सांगून टाकू का यांना आणि दाखवू का ते लॉकेट, आणि ते लॉकेट मी दाखवून यांना मोकळीच होते म्हणजे हा तिढा कायमचा सुटेल असं म्हणून ती धनंजयला सांगायचा प्रयत्न करू लागते. तर तेव्हा धनंजय तिलाच म्हणतो की तू काही सुद्धा सांगायच्या अगोदर ना ही गोळी घे, आणि त्यावेळेस ती गोळी शारदा घेऊ लागते आणि गोळी घेऊन झाल्यानंतर ती उठून मी आलेच असं म्हणून लॉकेट आणायसाठी चाललेलीच असते. इतक्यात धनंजय तिला परत थांबवतो आणि अगं शारदा तू आताच गोळी घेतली आहेस ना, मग आराम कर, कुठं निघाली आहेस तू? त्यावर शारदा त्याला म्हणते की मी दोन मिनिटांमध्ये येते, तुम्ही जरासं थांबा असं म्हणून ती चक्क तिथून धनंजयचं न ऐकता लॉकेट आणायसाठी निघून जाते. तर आता बघा इकडे मित्रांनो किचनमध्ये नंदिनी असते आणि इतक्यात रम्या तिथं येते. तर रम्या तिथं आल्यानंतर नंदिनी तिला काही हवं आहे का असं विचारते.
तर तेव्हा रम्या तिच्यावरती थोडीशी चिडते आणि तिला म्हणते की हे घर तुझ्या आधीपासून माझं आहे नंदिनी, आणि त्यामुळे मला काय हवं आहे ना आणि काय नको याची काळजी तू अजिबातच करू नकोस, कारण मला काही हवं असेल ना तर ते माझं मी घेईन आणि तसं सुद्धा या घरामध्ये कुठं काय ठेवलं आहे ना हे तुझ्यापेक्षा मला चांगलं माहिती आहे, असं म्हणून तिला जे हवं असतं ना ते ती बाजूला जाऊन घेऊ लागते. आणि तेव्हा नंदिनी तिचं झाल्यानंतर तिथून निघून चाललेली असते. तर त्यावेळेस रम्या तिला थांबवते आणि ऐक असं म्हणून तिला डायरेक्ट बोल लावू लागते आणि तिला म्हणते की तू स्वतःला फार शहाणी समजतेस ना, तुला सगळ्यामधलं सगळं काही कळतं ना. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते की अगं रम्या, माझा असा गैरसमज अजिबात नाही, जगामध्ये असं कोणीसुद्धा नाही की ज्याला सगळ्यामधलं सगळं काही कळतं आणि आपल्याला सगळं काही कळत असतं असं ज्याला वाटतं ना तो निव्वळ मूर्ख असतो. तर तेव्हा रम्या तिला परत बोलायचा प्रयत्न करत असते. तर नंदिनी तिला थांबवते आणि तिला म्हणते की मला तुझ्यासोबत भांडायचं नाही रम्या, असं म्हणून ती परत तिथून निघून चाललेली असते. तर तेव्हा रम्या परत नंदिनीला थांबवते आणि तिला म्हणते की त्या दिवशी मी काव्याला बोलले, मला कानाखाली तू मारली होतीस आणि सगळ्यांच्या समोर मला एकटं पाडलंस, पण खरं काय आहे ना ते सगळ्यांना लवकरच कळेल, असं ती नंदिनीला रागातच बोलत असते. आणि मित्रांनो, बहुतेक काव्याने रम्याला सर्व काही सत्य सांगितलेलं असणारच आहे, त्यामुळेच ती इतक्या कॉन्फिडंटली तिला बोलत असते. तर ते सगळं ऐकल्यानंतर नंदिनी रम्याला विचारते की तुला नेमकं काय म्हणायचं आहे आणि जे काही बोलायचं आहे ना ते स्पष्टपणाने बोल. तर तेव्हा रम्या तिला म्हणते की हो, मी स्पष्टपणानेच तुला सांगते आणि तुझं लग्न जीवाबरोबर झालेलं आहे आणि पार्थचं काव्याबरोबर झालेलं आहे, पण पुढे आता सगळं छानपणे सुरळीत होईल असा स्टुपिड विचार घरची माणसं करत असतील, पण मी नाही, कारण तुझ्या आणि जीवामध्ये काय चाललेलं आहे ना हे मला कळत नाही असा समज करून घेऊ नकोस नंदिनी. आणि लग्न झालेलं आहे ना तुझं आणि जीवाचं, तरीसुद्धा जिवा खाली जमिनीवरती आणि तू बेडवरती झोपतेस हे मला पक्कं माहिती आहे. तर ते ऐकल्यानंतर नंदिनीला मोठा धक्काच बसतो. तर तेव्हा नंदिनी तिला बोलणारच असते, इतक्यात रम्याच तिला थांबवते आणि तिला म्हणते मला त्याच्याशी काही एक घेणं देणं नाही, पण पार्थ अजूनसुद्धा हॉलमध्ये आणि काव्या बेडरूममध्ये झोपत आहे हे दिसत नाही का तुला, असा ती प्रश्न तिला करते. आणि त्या दोघांचा संसार सुरळीत सुरू नाही हे तुला आणि घरच्यांना कळत कसं नाही, आणि माझ्या पार्थला तुम्ही असं वाऱ्यावरती सोडलेलं आहे ना ते मला सहन होत नाही, असं ती नंदिनीला बोट करूनच बोलते आणि ती बाजूला जात असते. तर तेव्हा चक्क नंदिनी रम्याचा हातच पकडते आणि तिला म्हणते की पार्थ आता तुझे नाहीत. तर तेव्हा रम्या अगदी ठणकावूनच नंदिनीला म्हणते की पार्थ माझा होता आणि तो माझाच असणार आहे आणि तुझ्या बहिणीला त्याच्यावरती अधिकार गाजवता येणार नाही आणि तो तिला गाजवता येणार सुद्धा नाही. असं सांगितल्यानंतर मात्र नंदिनी त्याला म्हणते की पार्थ आणि काव्याचं देवा ब्राह्मणाच्या साक्षीने रीतसर लग्न झालेलं आहे आणि राहता राहिला प्रश्न हक्क गाजवण्याचा, तर हक्क गाजवता आला म्हणजेच संसार सुखाचा होतो का असं तिला ती विचारू लागते. तर तेव्हा रम्या त्याच्यावरती तिला उत्तर देते की हो, कारण आपण हक्क तिथेच गाजवू शकतो जे नातं आपल्याला आपलं वाटतं आणि आपण हक्क गाजवू शकत नसू ना तर ते नातं नातंच नसतं. जसं पार्थ आणि काव्याचं नातं आहे ना अगदी तसं. आणि काव्या अजूनसुद्धा मनाने पार्थची बायको झालेली नाही, कारण हे लग्न जबरदस्तीने केलं गेलेलं आहे आणि या लग्नाचं पुढं काहीसुद्धा होणार नाही नंदिनी, आणि पार्थ माझाच आहे आणि मी त्याला मिळवणारच असं ती ठामपणाने तिला सांगते आणि परत तिथून ती निघून चाललेली असते.
तर नंदिनी तिला परत थांबवते आणि तिला म्हणते की ते अशक्य आहे रम्या आणि मी ते होऊ देणारच नाही. तर तेव्हा रम्या परत तिच्यावरती भडकते आणि तिला म्हणते की तुझा काय संबंध आहे आणि कोण इथं तुझं ऐकणार आहे, साधी तुझी बहीणसुद्धा तुझं ऐकत नाही आणि तसं सुद्धा तिला पार्थबरोबर राहायचं सुद्धा नाही. मग आता तू बघच, मी खड्यासारखं उचलून तुझ्या बहिणीला संसारामधून बाजूला काढूनच टाकते. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते की अगं रम्या, कधी कधी छोटासा खडासुद्धा इतका टोचतो ना की त्याच्यामुळे डोळ्यामधून पाणी आल्याशिवाय राहत नाही. तर तेव्हा रम्या तिला म्हणते की ते पाणी तुझ्या आणि तुझ्या बहिणीच्या डोळ्यामध्ये येणार आहे. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते की मी इथं असेपर्यंत ना माझ्या बहिणीच्या डोळ्यामध्ये पाणी अजिबात येणार नाही आणि त्याची काळजी तर मी घेईनच. आणि बाकी राहता राहिला प्रश्न पार्थ आणि काव्याच्या संसाराचा, तो प्रश्न त्यांच्या संसाराच्या कुडकुरडी ते दोघे मिळूनच सोडवतील आणि मला माझ्या बहिणीच्या प्रामाणिकपणावरती पूर्णपणे विश्वास आहे असं सांगून आता नंदिनीच तिथून निघून चाललेली असते. तर तेव्हा रम्या हसूच लागते आणि अज्ञानात सुख असतं ना ते म्हणतात ना, तर त्या सुखाचा चेहरा डिकटो तुझ्यासारखाच दिसत असणार आहे आणि बारक्या पोराला सुद्धा समजेल की त्यांच्या संसारामध्ये काहीतरी मेख आहे आणि कुठेतरी पाणी नक्कीच मुरत आहे काव्याच्या वागण्यामध्ये, आणि ती मेख मला जेव्हा कळेल ना तेव्हा मी वाजत गाजत अगदी बँड बाजासकट मी माझ्या पार्थला घेऊन जाईन, पण घेऊन जाणार हे मात्र नक्की आहे असं ती बोट करूनच बोलते आणि तिथून तीच निघून जाते. तर तेव्हा नंदिनी मात्र खरंच विचारात पडते. तर आता इकडे मोहितेंच्या घरी शारदा काव्याच्या खोलीमध्ये येते आणि ती कपाटामधून ते लॉकेट काढून आपल्या हातामध्ये घेते. तर तेव्हा तिला ज्यावेळेस काव्या म्हणालेली असते की आता तुला कळालेलं आहे ना आई, मग आता आपण हे सगळं सत्य सगळ्यांना सांगायला हवं असं म्हणून तीच चाललेलीच असते. तर तेव्हा शारदानेच तिला थांबवलेलं असतं आणि तिला ती म्हणालेली असते की हे ओझं तुझ्या बाबांच्या डोक्यावरती आलं आणि त्यांना जर कळालं की त्यांनी किती मोठी घोडचूक केलेली आहे ना तर त्यांच्या तब्येतीवरती परिणाम होईल असं तिनेच सांगितलेलं असतं. आणि तेव्हा फ्लॅशबॅकमधून बाहेर आल्यानंतर ती स्वतःशीच बोलू लागते की हे सगळं सांगण्यापासून मीच काव्याला अडवलेलं होतं, पण आई म्हणून ती माझी चूक होती. माझ्या काव्याने रोज गुदमरून मरावं असं मला नाही वाटत आणि असं सुद्धा ती जर हे लग्न मान्यच करणार नसेल ना तर दोन आयुष्य उद्ध्वस्त करण्यात काय अर्थ आहे असं म्हणून ते लॉकेट ती उघडते आणि त्यापेक्षा या दोन प्रेम करणाऱ्या जीवांनी एकत्र यायला पाहिजे आणि आज मी यांना हे लॉकेट दाखवतेच असं ती बोलतच असते. इतक्या चक्क बाहेर आई असा हाक मारलेला काव्याचा आवाज तिला येतो आणि तेव्हा लगेचच शारदा ते लॉकेट आपल्या हातामध्ये घेते आणि बॉक्स कपाटामध्ये ठेवून ती काव्या आली असणार आहे, मला भास वगैरे झाले का असं म्हणून गडबडीने ते बॉक्स कपाटामध्ये ठेवून ती बाहेरच्या दिशेने जाऊ लागते. तर इकडे बाहेर धनंजय बसलेला असतो आणि चक्क तिथं काव्या येते आणि तिला बघितल्यानंतर धनंजयला थोडासा शॉकच बसतो आणि तो लगेचच उठतो आणि अगं काव्या, तू इथे अशी अचानक कशी काय आलेली आहेस आणि काय झालेलं आहे का, काही भांडण वगैरे झालेलं आहे का घरामध्ये असं तिला विचारू लागतो. तर तेव्हा काव्या धनंजयला म्हणते की मी कोणाशी भांडलेली नाही, उलट जे झालं आहे ना ते मी संपवायला आलेली आहे. तर आता त्यानंतर इकडे देशमुखांच्या घरी एक अगदी भयंकर गोष्ट त्यांनी दाखवलेली आहे. तर इथे मानिनी खूपच रागाला आलेली असते आणि ती एकदम रागारागातच तावा तावातच रम्याच्या खोलीमध्ये घुसते आणि तिचं ते कपाट उघडते आणि त्या कपाटामधून तिने ज्या गोष्टी ज्या आठवणी पार्थच्या सगळ्या साठवून ठेवलेल्या असतात त्या गोष्टी ती काढून फेकूच लागते तर तेव्हा रम्या तिथं येते आणि अगं मामी तू हे काय करत आहेस असं म्हणून तिला थांबवायचा प्रयत्न करू लागते. तरीसुद्धा मानिनी काही थांबायचं नावच घेत नाही. आणि ज्यावेळेस रम्या तिला म्हणते की मामी हे तू सगळं काही करू शकत नाहीस, तर आता मानिनी तिच्यावरती जोरानेच ओरडते आणि तिला म्हणते की मी हे का नाही करू शकत, तू तुला हवं ते सगळं काही करू शकतेस ना, आणि तू रम्या आमच्या नात्यांची आमच्या जवळच्या माणसांची नासधूस करत आहेस, मग आता या सगळ्या निर्जीव वस्तू आहेत ना, मग मी त्यांना हातसुद्धा नाही लावू शकत का? आणि तू आज जे काही केलं आहेस ना त्यामुळे मला असं वाटत आहे की तुझ्या दोन मुस्काडातच लावून द्याव्यात, असं ती जोराने ओरडूनच तिला बोलत असते. आणि तू माझ्यामध्ये येऊ नकोस असं म्हणून परत ती कपाट काढून त्यामधल्या वस्तू फेकू लागते. तर तेव्हा रम्या परत परत तिला थांबायचा प्रयत्न करू लागते आणि मामी प्लीज मी हे सगळं लहानपणापासून जमवलेलं आहे, प्लीज ते काढू नकोस. तर तेव्हा मानिनी तिला म्हणते की मी का नको काढू, कारण मुळात माझ्या मुलाचे फोटो या सगळ्या वस्तू इथे असायलाच नको आहेत आणि हे जे आज मी करत आहे ना ते मी अगोदरच करायला हवं होतं, तर मग आमच्यावर जी ही वेळ आली आहे ना ती आलीच नसती. आणि रम्या तू फक्त तुझं लग्न मोडलेलं नाहीस तर तू आमचा आणि आशिष भाऊजींचं नातं सुद्धा मोडलेलं आहेस, यांचे आणि आशिष भाऊजींचे पंचवीस वर्षापासूनची मैत्री तू तोडलेली आहेस आणि पार्थची बायको तिथं असताना चार चौकांच्या मध्ये तू निर्लज्जासारखं कसं काय म्हणालीस की माझं आणि पार्थचं अगोदरच लग्न झालेलं आहे आणि जरासुद्धा लाज वाटली नाही का तुला? आणि हे जे सगळे फोटो आहेत ना आणि या वस्तू आहेत ना ते फक्त कपाटामधून नाही तर तुझ्या आयुष्यामधून कायमच्या बाहेर पडायला हव्यात असं म्हणून परत ती वस्तू फेकू लागते. तर तेव्हा रम्या परत तिला थांबवत असते आणि प्लीज असं करू नकोस ना मामी, हे सगळं असं नको करूस ना, आणि या सगळ्या माझ्या लहानपणीच्या आठवणी आहेत ग, माझ्या बालपण आहे त्यामध्ये, प्लीज माझ्यापासून ते काढून घेऊ नकोस नाहीतर मी तुटून जाईन प्लीज असं म्हणून त्या वस्तू तिच्या हातामधून ती काढून घेऊ लागते आणि ती खूपच रडत असते. तर तेव्हा मानिनी तिला म्हणते की या सगळ्यामधून तू बाहेर पड आणि ही मी जी वॉर्निंग देत आहे ना तुला, जर पुन्हा तू असं वागलीस ना तर हे सगळे फोटोज माझ्याकडे येतील आणि तू या घराच्या बाहेर असशील आणि हे तुला कळालं का असं ती बोट करूनच तिला धमकी देते. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझी मामी आहे आणि कायम मामीच राहणार आहे, तुझी सासू होण्याची मला अजिबात इच्छा नाही असं ती भयंकर रागात तिला बोलून तिथून निघून जाते. तर तेव्हा रम्या परत वेड्यासारखं हसू लागते आणि तुझी इच्छा नसली ना मामी तरीसुद्धा माझी इच्छा आहे ना तुझी सून आणि पार्थची बायको होण्याची, आणि पार्थला माझ्या आयुष्यामधून काढून टाकणं इतकं सोपं नाही मामी असं म्हणून ती पार्थचा फोटो परत आपल्या जवळ घेते आणि ती पार्थच्या प्रेमामध्ये खूपच वेडी झालेली असते. तर आता बघा इकडे मित्रांनो, नंदिनी तिच्या खोलीमध्ये एकटीच बसलेली असते आणि त्यावेळेस तिच्या मनामध्ये ती बोलत असते की आणि काव्याला समजावून सांगावंच लागेल, कारण ही मुलगी कुठल्याही थराला जाऊ शकते आणि रम्यावरती सुद्धा लक्ष ठेवावंच लागणार आहे आणि ते सगळं कठीण सुद्धा खूपच आहे आणि काव्याला हे लग्न ॲक्सेप्ट करायला लावणं खूपच अवघड आहे. आणि इकडे जीवाने सुद्धा अजून लग्न ॲक्सेप्ट केलेलं नाही, पण त्याने स्वतःच्याच मर्जीने माझ्या डोक्यावरती हात ठेवलेला होता, पण त्याला सुद्धा जुळवून घेणं हे कठीणच जात आहे. मग काव्याला मी हे कुठल्या तोंडाने सांगू की हे सगळं विसर आणि सगळं काही ॲक्सेप्ट कर म्हणून, असं ती बोलत असते. तर आता इकडे मोहित्यांच्या घरी जेव्हा काव्याने सर्व धनंजयला सांगितल्यानंतर धनंजय तिला विचारतो की अरे बाळा तू हे काय बोलत आहेस ते मला काहीच कळत नाही, तू अगोदर इथं बस असं म्हणून तिला तो शांत बसवतो आणि आरुषीला पाणी आणायला सांगतो.
तर तेव्हा काव्या परत उठून उभी राहते आणि आरुषीला थांबवत मला पाणी नको आहे असं सांगते. तर तेव्हा धनंजय तिला विचारतो की काव्या बाळा नक्की काय झालेलं आहे, तू अशी अचानक यावेळेला काही न कळवता कशी काय आलेली आहेस? तर तेव्हा काव्या थोडीशी चिडते आणि धनंजयला म्हणते की बाबा आता मला माझ्या घरी येतानाच कळवून यावं लागेल का? तर तेव्हा धनंजय तिला बाळा तसं नाही, मला तसं म्हणायचंच नव्हतं, मी फक्त तुला काळजीपोटी विचारलेलं आहे. तर तेव्हा आरुषी काव्याला विचारते की काव्या is everything okay? तर तेव्हा काव्या तिला म्हणते की आतापर्यंत नव्हतं पण आता नक्कीच होईल. तर तेव्हा धनंजय परत तिला विचारतो की नक्की काय झालेलं आहे आणि तू असं का बोलत आहेस आणि पार्थराव आलेले आहेत का सोडायला? तर तेव्हा काव्या नाही, माझी मीच आलेली आहे असं सांगते. तर तेव्हा धनंजय परत तिला विचारतो की पण तू घरी तर कळवलेलं आहेस ना? तर काव्या अहो बाबा मी घरी कळवलेलं आहे आणि तुमचं हे काय चाललेलं आहे, मी आल्यापासून तुम्ही पन्नास प्रश्न विचारलेले आहेत आणि मी जे सांगायला आलेले आहे ना ते मला बोलू देत. तर तेव्हा धनंजय ठीक आहे असं म्हणतो आणि तुला जे काही बोलायचं आहे ना ते तू बोल. तर त्यावेळेस शारदामध्ये बोलते की आणि ती काव्याला म्हणते की काव्या तुला जे काही बोलायचं आहे ना आणि तुझ्या मनात जे काही आहे ना ते तू बोल आणि बोलून तू मोकळी हो असं ती इशाऱ्यानेच काव्याला सांगते. आणि तो इशारा मात्र इथे काव्याला समजतो आणि ती हलकीशी नजर शारदाच्या हाताकडे टाकते. तर शारदाच्या हातामध्ये तिला तिचं आणि जीवाचं लॉकेट दिसतं. तर ते लॉकेट बघितल्यानंतर काव्याला जोराचा धक्काच बसतो आणि तिच्या सगळ्या गोष्टी लक्षात येतात. आणि त्यावेळेस तिला जेव्हा शारदाने तिला सांगितलेलं असतं की तुम्ही चौघेजण बसून बोला आणि तोपर्यंत मी बाबांच्या मनाची तयारी करते आणि मी हात जोडते, पण असं तू अचानक सांगू नकोस असं तिने बोललेलं असतं. तो क्षण तिला आठवत असतो. तर तेव्हा शारदा तिला थोडंसं त्या विचारामधून बाहेर आणते आणि तिला म्हणते की काव्या मीच तुला सांगत आहे बोलून टाक आणि अगोदरच खूप उशीर झालेला आहे आणि आता अजून उशीर व्हायला नको. तर तेव्हा ते ऐकल्यानंतर धनंजय त्या दोघींना म्हणतो की पण नक्की कशाबद्दल बोलत आहे तुम्ही? तर तेव्हा काव्या मी सांगते असं बोलून ती धनंजयला सर्व काही सांगू लागते. तर मित्रांनो आजचा भाग येथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की मानिनी नंदिनीकडे येते आणि तिला विचारते की तू काव्याला कुठं बघितलेलं आहेस का? तर तेव्हा नंदिनी मानिनीला सांगते की ती आईकडे गेलेली आहे. तर ते ऐकल्यानंतर मानिनी थोडी आश्चर्यचकित होते आणि ती आता यावेळेला आईकडे गेली आहे का आणि एवढ्या रात्री कशी काय ती गेलेली आहे असं ती बोलू लागते. तर आता त्यानंतर काव्या परत घरी येते. तर तेव्हा नंदिनी तिथं येते आणि तिला म्हणते की अगं तू पार्थना तर सांगून जायला हवं होतंस ना. तर तेव्हा काव्या तिच्यावरती भडकते आणि एक मिनिट थांब नंदिनी ताई, मी त्यांना काही सुद्धा मानत नाही असं ती बोलून जाते. तर आता त्यांनी पार्थ आणि काव्याचा सीन दाखवलेला आहे. तर तेव्हा काव्या पार्थसमोर चक्क रडू लागते आणि त्याला म्हणते की माझी मेंटल कंडिशन कशी आहे, एवढी साधी गोष्ट तुम्हाला समजून घेता येणार नाही का? आणि त्यानंतर परत त्यांनी काव्या आणि नंदिनीचा सीन दाखवलेला आहे. तर तेव्हा काव्या नंदिनीला म्हणत असते की इथून पुढे जर त्यांनी विचारलं ना तर त्यांना सांग की गेली काव्या तुम्हाला सोडून, असं म्हणून ती चक्क आतमध्ये निघून जाते. तर तेव्हा नंदिनीला मात्र मोठा धक्काच बसलेला असतो. तर पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.